नमस्कार. shabdyamanache मध्ये मी डॉक्टर manasideshpande तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita दोनशे बावीस. कधी कधी असं होतं की आपल्या मनासारखं घडत नाही आणि मग तो जो राग येतो तो मी कोणत्या व्यक्तीवर काढू का परिस्थितीवर काढू हेही समजत नाही आणि मग आपण भांडतो देवाशी. आज तशी kavita आहे, देवाशी भांडणारी. ऐकूया. तू सांग मला देवा, वाईट कोणी असतं का? तू सांग मला देवा, वाईट कोणी असतं का? तुझीच सारी मुलं तरी प्रत्येकाला दुःख का? म्हणजे आपल्याला जेव्हा दुःख होतं तेव्हा आपल्याला वाटतं की फक्त मलाच दुःख आहे आणि बाकी सगळे सुखात आहेत, पण तसं नसतंच. प्रत्येकाला काही ना काही दुःख असतंच. तू सांग मला देवा, वाईट कोणी असतं का? तुझीच सारी मुलं तरी प्रत्येकाला दुःख का? एक जेव्हा हसत असतो दुसरा फक्त बघत असतो. एक जेव्हा हसत असतो दुसरा तेव्हा बघत असतो आणि त्याच क्षणी कुठेतरी कोणीतरी कण्हत असतो. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या माणसाची जयंती ही दुसऱ्या माणसाची पुण्यतिथी असूच शकते. तसंच एक जेव्हा हसत असतो दुसरा फक्त बघत असतो आणि त्याच क्षणी कुठेतरी कोणीतरी कण्हत असतो. दुःख त्याचं दूर राहतं, रडणं मात्र जग बघतं. दुःख त्याचं दूर राहतं, रडणं मात्र जग बघतं. आधाराचे कधी शब्द बरेचदा दुर्लक्ष नशिबी येतं. कोडं घालून तू असं गप्प राहणं बरोबर का? कोडं घालून तू असं गप्प राहणं बरोबर का? आपल्याच मुलांशी असं वागून देवपण सांगणं बरोबर का? आता आली का पंचायत? उत्तर कोणी द्यायचं? कोडं घालून तू असं गप्प राहणं बरोबर का? आपल्याच मुलांशी असं वागून देवपण सांगणं बरोबर का? ह्या प्रश्नाचं उत्तर आपणच देऊया पुढच्या कवितेत. तेव्हा पुढची kavita ऐकायला विसरू नका. आजची kavita कशी वाटली? आवडली असेल लाईक शेअर नक्की करा आणि ह्या कवितेचं उत्तर पुढची kavita ऐकायला विसरू नका. पण त्यासाठी shabdyamanache channel ऐकत रहा, पाहत रहा. धन्यवाद.